नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी युट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, आपला सर्वांचा लाडको बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला लाखो दिलोकी धडकन आणि टॉप नामांकित नंदी म्हणजेच आपला सर्वांचा लाडका नवमिंद केसरी bakasur. नवमिंद केसरी bakasurच्या दावणीला आता पुन्हा एक टॉपचं नवीन हत्यार आलेलं आहे. चांगलं जबरदस्त हत्यार आहे. म्हणजेच मोहील शेठ धुमाळ प्रसिद्ध गाडा मालक यांच्या दावणीला पुन्हा एक छोटा लाल्याबाई आलेला आहे. म्हणजेच आत्ताच दोन अडीच महिन्यापूर्वी मोहील शेठ धुमाळ यांनी लाल्याबाई खरेदी केला होता. त्या लाल्याबाईचं नाव आता मोठा लाल्याबाई आहे आणि काल त्यांनी आषाढी एकादशीनिमित्त छोटा लाल्याबाई हा खरेदी केला. म्हणजेच मोठ्या लाल्याबाईवर त्यांनी बिनजोडी मारल्या आणि हा छोटा लाल्याबाई आहे. शम टू शम लाल त्या मोठ्या लाल्याबाईवानीच हा छोटा लाल्याबाई दिसतो. मोहील शेठ धुमाळ यांनी काल ही नवीन खरेदी केलेली आहे छोटा लाल्याबाई. गावरान हत्यार आहे आणि चांगलंच जबरदस्त हत्यार छोटा लाल्याबाई आहे आणि मोठा लाल्याबाई मोहील शेठ धुमाळ यांच्याच दावणीला आहे. म्हणजेच छोटा लाल्याबाई आणि मोठा लाल्याबाई सप्तहिंद केसरी bakasurच्या दावणीला आता आलेले आहे. तर कालची टॉप नवीन खरेदी मोहील शेठ धुमाळ यांनी केली छोट्या लाल्याबाई.